नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
काळबुवा तथा काळ बोवा यांची अधिकृत जन्मतारीख उपलब्ध नाही, परंतु त्यांचा पुणे येथील कालावधी अठराशे वीस ते एकोणीसशे अठरा पर्यंतचा आहे. ह्या दरम्यान ते वावरत असताना काळ हा सर्वांचा बाप आहे असे वेडाचारासारखे सर्वत्र म्हणत असत. त्यामुळे सर्वजण त्यांना काळ बोवा तथा काळबुवा म्हणून संबोधित असत. त्यांच्या त्या वेडाचारामुळे त्यांना पुणे येथील येरवड्याच्या वेड्याच्या इस्पितळामध्ये ठेवण्यात आले. एके दिवशी काळबुवा हे त्यांचे पट्टशिष्य सदाशिव गोवंडी यांच्या स्वप्नात आले व त्यांनी स्वप्नात गोवंडींना सांगितले की मी येरवड्याच्या वेड्याच्या इस्पितळामध्ये आहे. हा स्वप्नदृष्टांत गोवंडींनी त्यांचे मित्र गुरुलीलामृतकार वामनबुवा वांबोरीकर यांच्या कानावर घातला. त्यानंतर वामनबुवा वांबोरीकर आणि गोवंडी हे दोघेही येरवड्याच्या इस्पितळामध्ये आले. तेव्हा काळ आला, काळ आला असे शब्द त्यांच्या कानावर आले. तेव्हा अतिशय जाणत्या वामनबुवांना कळून चुकले की काळबुवा हे साधेसुधे गृहस्थ नसून निश्चितच श्री स्वामी समर्थांचे कृपांकित शिष्य आहे असे त्यांना जाणवले. मग त्यांनी सदाशिवराव गोवंडी यांच्या मदतीने काळबुवांची इस्पितळामधून सुटका केली. येरवाड्याच्या इस्पितळातून मुक्त केल्यानंतर सदाशिवराव गोवंडी हे काळबुवांना त्यांच्या स्वतःच्या राहत्या घरी पुणे येथील शुक्रवार पेठेत घेऊन आले. ते तेथे काळबुवांची कुटुंबियासमवेत सेवा करू लागले. त्या दरम्यानच काळबुवा हे जेवताना सर्व पदार्थ एकत्र करत असत आणि त्यात पाणी ओतत असत व सर्व पदार्थ खात असत. नंतर ते ताट काहीसे तिरस्काराने बाजूला सरकवीत असत. असे वेडाचारासारखे वर्तन असून सुद्धा गोवंडी आणि त्यांच्या परिवाराने त्यांची अखेरपर्यंत मनोभावे सेवा केली. काळबुवांचे अधिकृत असे चरित्र उपलब्ध नाही. स्वतः काळबुवाही कोणाला आपल्याबद्दल काही सांगत नसत, स्वतःबद्दल काही बोलतही नसत. सदासर्वदा ते उन्मनी अवस्थेमध्ये राहत असत. त्यामुळे त्यांच्या कमरेला फक्त लंगोटी असे. त्यांची दाढी व जटांभार हा वाढलेला असे. असे हे काळबुवा पुण्यात येण्यापूर्वी तीर्थक्षेत्र पंढरपुरी काही दिवस होते. तेथून ते पुण्यातील ओंकारेश्वराच्या माडीवर वास्तव्याला होते. तेथेही ते दर्शनार्थींना ते भविष्य सांगत असत, यथायोग्य मार्गदर्शनही करत असत. अशा ह्या काळबुवांचे निधन एकोणीसशे अठरामध्ये श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी झाले.